नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये असा एक साधा सोपा उपाय आपण करणार आहोत ज्यामुळे तुमचे जे केस आहेत ते स्ट्रॉंग होतील. तुम्ही कोणताही शाम्पू वापरा चालेल, पण त्या शाम्पूमध्ये अशी एक वस्तू मिक्स करायची आहे ज्यामुळे तुमचे केस जे आहेत ते म्हणजे हेअरफॉल तर थांबणारच आहे, शिवाय केस जे आहेत, केसांची जी मुळं आहेत ती मजबूत होऊन तुमचे केस म्हणजे अकाली पांढरे झालेले केस जे आहेत ते सुद्धा काळे होण्यासाठी मदत होणार आहे. तर हा कोणता उपाय आहे किंवा अशी कोणती वस्तू आहे ते पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि व्यवस्थित तुम्ही हे फॉलो करू शकाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा ताईंनो, आपण शाम्पू तर वापरतो, आता विकतचा वापरा किंवा घरगुती वापरा काही हरकत नाही, पण ज्या पण ताईंना घरगुती शाम्पू बनवणं शक्य आहे त्यांच्यासाठी खास करून सांगते ताईंनो, जवळपास बऱ्याच ताईंनी हे फॉलो केलेलं आहे, तुम्ही सुद्धा हे फॉलो करू शकता. घरच्या घरी एक शाम्पू बनवायचा आहे, खूप सोप्या पद्धतीनं मी तुमच्याशी शेअर केलेला आहे की शाम्पू कसा बनवायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पाहू शकता. पण ज्या पण ताईंना हे जमत नाही, शक्य होत नाही, त्यांच्याकडे वेळ कमी असतो, बरीच कारणं असतात, कोणतंही कारण असू द्या, जर तुम्हाला जमत नसेल घरचा घरच्या घरी शाम्पू बनवणं तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. बघा, जो पण तुम्ही शाम्पू घेताय तो शाम्पू घ्यायचा आहे, तुमच्या गरजेनुसार जेवढा पाहिजे तेवढा शाम्पू घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये ती वस्तू मिक्स करायची आहे. आता ती कोणती वस्तू आहे तर बघा, इथं आपल्याला घ्यायचं आहे आवळा पावडर. आणि आवळा पावडर घेताना आपल्याला काय करायचं आहे, चांगल्या क्वालिटीची आवळा पावडर घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की घरामध्ये आणून ठेवलेलं असतं, बरेच दिवस झालेले असतात आणि अशा वस्तू जेव्हा आपण वापरतो तेव्हा रिझल्ट देत नाहीत. त्यामुळं शक्यतो फ्रेश वस्तूंचा वापर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला जितकं पाहिजे तेवढेच ऑर्डर करा. आणि आवळा पावडर कोणची वापरायची, कोण कोणती वापरायची नाही हे सुद्धा, यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, जी पण आवळा पावडर मला चांगली वाटलेली आहे, रिझल्ट चांगला आलेला आहे, त्याची लिंक जी आहे ती खालच्या साईडला जिथं पण तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसतंय तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही त्या आवळा पावडरीपर्यंत पोहोचू शकता आणि ती आवळा पावडर जी आहे ती खरेदी करू शकता. बऱ्याच अशा चांगल्या रिझल्ट देणाऱ्या आवळा पावडर आहेत. मी जवळपास तीन ते चार तुमच्याशी इथं शेअर करेन, म्हणजे की तुम्हाला सजेस्ट करेन, तुम्ही तुमच्या बजेटनुसार ही आवळा पावडर जी आहे ती खरेदी करू शकता. आवळा पावडर घ्यायची आहे चांगल्या क्वालिटीची आणि शाम्पू कोणता तुम्हाला हवा आहे तो घ्या. आता इथं मी क्लिनिक प्लस फक्त हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथं याचा वापर करते. शक्यतो क्लिनिक प्लसचा वापर जो आहे तो तुम्ही टाळा, जे पण माइल्ड शाम्पू असतात ते घ्या किंवा जो पण तुम्हाला आवडतो तो घेऊ शकता, काही हरकत नाही, असं काही नाही की हे हेच नको तेच नको, पण शक्यतो हार्ड शॅम्पूचा वापर करू नका. आणि इथं मी क्लिनिक प्लस घेतलेला आहे आणि क्लिनिक प्लसनं तुम्ही कपडे वॉश करू शकता, पण शक्यतो केस धुवू नका, कारण की खूप हार्ड, जास्त हार्ड शाम्पू आहे. याच्या नियमित जर वा-, तुम्ही हा जर शाम्पू नियमित वापरला तर ताईंनो परत सांगते की तुमचे केस जे आहे ते हळूहळू पांढरे होताना तुम्हाला लक्षात येणार आहे. त्यामुळं नियमित एकात दोन वेळे ठीक आहे, चालून जाईल, पण नियमित याचा वापर टाळा. जो पण तुम्ही शाम्पू वापरताय तो शाम्पू घ्या, तुमच्या गरजेनुसार शाम्पू घ्या आणि त्यामध्ये मिक्स करायचं आहे आवळा पावडर. चांगल्या क्वालिटीची आवळा पावडर एक एखाद दीड चमचा तुम्ही मिक्स करा आणि यामध्ये घालायचं आपल्याला गरम गरम पाणी. गरम गरम पाणी घालायचं आहे आणि आपले नॉर्मल आपण केस ज्या पद्धतीनं धुतो त्या पद्धतीनं धुवून घ्या. अ, जे सुरुवातीला आपण गरम घातलेलं पाणी आहे ते हलकंसं थंड होऊ द्या, थोडंसं कोमट होऊ द्या आणि त्यानंतर आपल्याला Hair वॉश जो आहे तो करून घ्यायचा आहे. नॉर्मल ज्या पद्धतीनं तुम्ही Hair वॉश करता त्या पद्धतीनं तुम्ही Hair वॉश करा आणि हे आठवड्यातून तुम्हाला दि-, दोन वेळा, अ, फॉलो करायचं आहे. एकदा करून नाही थांबायचं, तर दोन वेळा हे तुम्हाला फॉलो करायचं आहे. काही दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो मिळायला सुरुवात होणार आहे. हेअरफॉल थांबणार आहे, केसाची मुळं मजबूत होणार आहेत आणि, अ, पांढरे केस काळे होण्यासाठी सुद्धा सुरुवात होणार आहे, पण यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. पांढरे केस जर तुमचे असतील तर काळे होण्यासाठी थोडासा वेळ नक्की लागणार आहे. पण इथं मी परत सांगते की अकाली झालेले पांढरे केस काळे करण्यासाठी इथं याचा वापर तुम्ही करू शकता. पण जर तुमचे वयानुसार पांढरे झालेले असतील तर याचा वापर तुम्हाला जास्त याचा याने फरक पडणार नाहीये. यामुळं, अ, आताच क्लिअर करते, परत, अ, प्रश्न येतात की हे असं ते तसं नाही झालं, न्या-, नाही आला रिझल्ट, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. ज्यांचे केस अकाली पांढरे झालेले आहेत, ज्यांचे केस खूप जास्त गळत आहेत आणि ज्यांच्या केसांची मुळं जी आहेत ती खूप कमजोर कमकुवत झालेली आहेत, अशांसाठी हा व्हिडिओ आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर ताईंना आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. माहीत नाही परत भेट होईल न होईल, त्यासाठी आत्ताच तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आपली जी भेट आहे ती नेहमी होत राहील. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.